तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग घरापासूनच स्टार्ट करतोय. तर तुम्ही बघू शकता सकाळचे वाजलेत पाच वाजून एक पंधरा मिनटं झालेत आणि आता आपल्याला गाडी भरायला जायचं आहे तर राहुरीला. चला निघू. चावी घेतली, मोबाईल चार्जर घेतलं. सकाळ सकाळी सगळे झोपलेले ते बघा आणि मी एकटा चाललोय. मग मी जाऊ का? वेर is माय चप्पल? चप्पल खाली आहे वाटतं. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आपली गाडी. रात्री पाऊस झालाय, त्याच्यामुळे गाडी खराब झाली वाटतं आपली. हम्म. हे बघा, रात्री पाऊस झालाय. तर चला मित्रांनो, निघालोय. हे बघा, हे आपलं घर, हे आपली त्र्याण्णव सहासष्ट उभी आहे दुसरी. आणि आता इथून आपल्याला भरायला जायचं लोकेशन एक साठ एकसष्ट किलोमीटर जायचं आपल्याला भरायला वांबोरी या गावात. आणि मित्रांनो, चार पाच दिवस गाडी आपली उभं होती, त्याच्यामुळे मी काय ब्लॉग बनवत नव्हतो. मग आता चार पाच दिवसानंतर परत आपली गाडी भरायला निघालो, तर त्याच्यामुळे मग आज म्हटलं ब्लॉग बनव. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात मी घरापासून केली. मित्रांनो, रेल्वे गेट आहे ना बंद होतं, पण ते उघडतात वाटतं आपल्यासाठी. आणि गाडी रात्री पाऊस झाला तर बघा काच कसं फॉग हे झालंय, म्हणजे धुकं झालंय. चला, गेट बी उघडलंय. तर मित्रांनो, फायनली आपल्याला ज्या ठिकाणी गाडी भरायची आहे वांबोरीच्या पुढे आहे ना पिंपळगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावात आलो आपण गाडी भरायला. आणि तिथं त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे मी. व्यापाऱ्याला फोन केला होता, व्यापारी इथं ब त्याला सांगितलंय बघा इथं एक मंदिर आहे, त्या मंदिरापाशी उभा आहे म्हटलं. तर ते बोलले की तुला घ्यायला एक गाडी पाठवतो, त्याच्यामुळे इथं थांबलोय. आता तो पाठवतोय कुणाला तरी, मग जाऊ बागेत भरायला. मित्रांनो, व्यापारी जे बोलले होते तसं ते त्यांनी माणसं पाठवून दिलेत. आता त्यांनी लोकेशन पाठवले, त्या लोकेशनवर जायचं आपल्याला बागेत. चला निघूया. मित्रांनो, मी आपल्या पॉइंटला एक सात वाजता पोहोचलो होतो आणि आता दहा वाजले, तर आता पोहोचलोय फायनली बागेत. हे बघा, तुम्ही बघू शकता हा संत्र्याचा बाग आहे, हा खराब झालेला आहे. दुसरा बाग पुढे तुम्हाला दाखवतो. आणि मस्त ऑफ रोडिंगची फिलिंग घेत चाललंय. हे बघा, अशा प्रकारचा एकदम खतरनाक रोड आहे आणि त्या रोडने चाललंय. तर चला बागेत गेल्यावर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू. हे बघा मित्रांनो, तुम्ही जा माझ्या मागं बघता आहे ना संत्र्याचा बाग आहे आणि आपली गाडी आहे, तुम्ही बघू शकता माग. आणि आता फायनली बागेत पोहोचलेलो आहे. आता एम टी कॅरेट खाली घेतील आणि जे लेबर आहेत ते त्यांचं कटिंगचं काम चालू करतील.
एक काम करते आपण, भाडा बाया को.
हे बघा मित्रांनो, एम टी कॅरेट खाली घ्यायला सुरुवात झालेली आहे आपल्या गाडीतून आणि इकडे बाकीचे लेबर माल तोडायला पण सुरू झालेत. आणि येताना मला आहे ना हरभरा भेटला एका ठिकाणी, मग काय गेलो वावरात, हरभरा तोडला आणि हरभरा खातोय. परत म्हटलं बाकीचे लेबर काही जेवण करतायत तर काही कॅरेट खाली घेत होते आणि काही जण माल तोडायला पण चालू झालेले आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो बागेत जाऊन. बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे शिडी लावली त्यांनी झाडाला आणि माल तोडताय. हे बघा प्रत्येक झाडापाशी एक दोन एक दोन लेबर आहेत. हे बघा बघा मित्रांनो, या मावशी आहेत, ते आहे ना संत्री तोडायला आलेल्या आहेत तिथं. तर ते जेवायला बसले, ते मला बोलले चल तू पण चल हो आमच्यासोबत जेवायला. मग त्यांच्यासोबत जेवायला बसलो. हे बघा त्यांनी डब्याला आहे ना मस्त झणझणीत ठेचा आणि भरीत आणलं होतं, त्यांच्यासोबतच जेवायला बसलो. हे बघा ही त्यांची पूर्ण टोळी आहे. तर मित्रांनो सगळे लेबर त्यांच्या त्यांच्या कामाला लागलेत. आता सगळेजण कटिंग करायला झोपलेत आणि मी मस्तपैकी एक संत्रा तोडला आणि बघू म्हटलं संत्री एक तिखट लागलंय. हे बघा हे कॅरेट एवढे भरून झाले आणि सगळे लेबर त्यांच्या त्यांच्या कामाला झोपलेले पण आहेत. तर मित्रांनो फायनली आपली गाडी लोडिंग चालू झालेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे राहुल भाऊ हे सकाळी आलते, यांची गाडी आलेली बँगलोरसाठी भरायला. आणि शेवटचं कॅरेट फायनली गाडीत पडलंय ना, आता आपल्या गाडीची लोडिंग कंप्लीट झालेली आहे. हे अक्रम भाई आहे.
तर मित्रांनो, आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि आपण अं, ज्या लोकेशन वरती होतो त्या लोकेशन पासून आहे ना एक्झॅक्ट मी तुम्हाला सांगतो किती किलोमीटर पुढे आलो आपण. एक शंभर ते दीडशे किलोमीटर तिथून पुढे आलोय आणि आता नाशिकच्या पुढे एक करंजळी घाटात आहे आपण. त्या करंजळी घाटात आहे ना ट्रॅफिक जाम लागला आपल्याला आणि ट्रॅफिक जाम भरपूर लांब आहे. बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे पूर्ण घाटच जाम आहे. कशामुळे जाम आहे काय सांगता नाही येत अजून. ओ घाट कशामुळे जाम आहे? का बर जाम आहे? बरोबर बघू चला कशामुळे जाम आहे. हे बघा मित्रांनो, इथपर्यंत. हे बघा मित्रांनो, इथं आहे ना ऍक्सिडेंट झालाय. एक दहा टायर गाडी, बापरे आयुष्य खतरनाक ऍक्सिडेंट झालाय, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे मित्रांनो गाडी चालवताना ना कधी पण रात्रीची तुम्हाला जर झोप वगैरे आली तर गाडी साईडला लावून देत जा. तुम्ही बघितलंय कसा भीषण अपघात झालाय, एकदम खतरनाक अपघात झालाय. अवघड असती लय ड्रायव्हरची लाईफ. हे बघा ट्रॅफिक पण जाम व्हायला लागली लगेच. आणि आत्ताच नुकताच लाईव्ह ऍक्सिडेंट झालाय, एक पाचच मिनिटं झाले. हे बघा आपला एक सबस्क्रायबर होता वाटतं, म्हणजे इन्स्टाचा फॉलोअर्स होता, तो हात करत होता गाडी बघून. तर मित्रांनो आता आपण आहे राजकोट रोडला, अहमदाबाद एक्सप्रेस हायवे सोडला, लेफ्ट मारला आणि रिंग रोडने ना हे राजकोट रोड आहे हा. रात्री मी ना झोपलो होतो तर त्याच्यामुळे जास्त काय मी शॉर्ट्स घेऊ शकलो नाही. रोहित गाडी चालवत होता, आता सकाळी रोहितला झोप लागले. बघा रोहित झोपलेला आहे आणि मी गाडी चालवायला बसलो. आता इथून फक्त आपल्याला एक दहा किलोमीटर बाकी आहे जिथं आपल्याला गाडी खाली करायला जायचंय. ते फायनल लोकेशन दहा किलोमीटर बाकी आहे. दहा किलोमीटर गाडी खाली करायला तिथं गेल्यानंतर बघू गाडी खाली करू. ते त्यांचा फोन आलता, ते बोलले की लगेच गाडी खाली करून घेणार आहे. लगेच जर गाडी खाली करून घेतली तर रिटर्नला पण काहीतरी लोकेशन लावायचं आपल्याला गाडी भरायचं. आज आपण रिटर्नला पण माल बघणार आहे आणि रिटर्न गाडी भरून जाणार आहे. तर बघू तिथं गेल्यावर गाडी खाली कधी होते कधी नाही. तर मित्रांनो बघा हे ना आपलं फायनल जे लोकेशन आहे इथं आपली गाडी खाली व्हायला आली आहे आणि रोहित गाडी लावतोय रिव्हर्स डॉगला. येऊ दे माग, येऊ दे येऊ दे, ड्रायव्हर साईड मार फुल. थांब, पाळका खाली घ्यावं लागेल, थांब.
तर रोहितने गाडी सोडली. हा, तर गाडी खाली व्हायला मित्रांनो सकाळी आता आठ वाजलेत आणि आपल्याला नऊचा टायमिंग दिलेला होता. आपण एक तास ऑलरेडी लवकर आलेलो आहे. तर इथं लगेच गाडी खाली होणार आहे आणि लगेच आता आपण रिटर्नचा माल पण पाहणार आहे. बघा रोहितचं काम एकदम फास्ट चाललंय, एकदम फास्ट प्रोसेसिंग आहे. लगेच इथं गाडी खाली करून लगेच निघू आपण दुसरा लोडिंग करण्यासाठी. येऊ दे येऊ दे येऊ दे, हळूहळू येऊ दे येऊ दे, बस बस बस. तर मित्रांनो आपली गाडी खाली झालेली आहे आणि आता जाळी मारली. आता ट्रान्सपोर्टवाल्याला फोन केलता, ट्रान्सपोर्टवाला बोलला या ट्रान्सपोर्टला, बघू आता रिटर्न काहीतरी भरायची लाईन.